आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
अनिता वहिनी सगरे यांचा उद्या जनसुराज्य पक्षात प्रवेश. मिरज येथे सायंकाळी 4 वाजता जाहीर कार्यक्रम. कवठे महांकाळ तालुक्याच्या नेत्या, श्री महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका अनिता वहिनी सगरे या उद्या सोमवार दिनांक आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. हा प्रवेश सोहळा मिरज येथे सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला असून पक्षाचे अध्यक्ष आमदार विनयराव कोरे आणि प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. अनिता सगरे यांच्या प्रवेशामुळे कवठे महांकाळ तालुक्यात जनसुराज्य पक्षाची संघटनात्मक ताकद वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तालुक्याच्या राजकारणात त्यांचा प्रभाव असून सहकार क्षेत्रातही त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कवठे महांकाळ तालुक्याच्या विकासासाठी महत्त्वाचा मानला जाणारा आणि तालुक्याची जीवनवाहिनी असलेला श्री महाकाली सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. या पार्श्वभूमीवर अनिता सगरे यांच्या प्रवेशाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असून आगामी काळात तालुक्याच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.